कोपरगाव शहरालगत असलेल्या येवला नाका नजीक नगर मनमाड महामार्गावरील खड्ड्यांमुळे आदित्य देवकर या तरुणाचा अपघात होऊन तो अठ्ठावीस ऑक्टोबरच्या रात्री जागीच मयत झाला होता. सदर तरुणाच्या मृत्यूमुळे कोपरगाव शहरातील संतप्त नागरिकांनी आज अपघातस्थळी जाऊन रस्त्यांच्या दुर्दशेकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी रास्ता रोको आंदोलन करत तीव्र निषेध व्यक्त केला आहे. आदित्य देवकर या तरुणाचा अपघात नसून त्याचा भ्रष्टाचारामुळे नाहक बळी खून झाल्याची संतप्त भावना नागरिकांनी यावेळी व्यक्त केली आहे. यावेळी संतप्त नागरिकांनी नगर मनमाड रस्त्यावर ठिय्या देत महामार्ग बंद पाडत रस्त्यासाठी भीक मागो आंदोलन करत प्रशासनाबाबत रोष व्यक्त केला आहे. सदर रास्ता रोकोमुळे अहिल्यानगर मनमाड राष्ट्रीय महामार्गावर दुतर्फा वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यावेळी आंदोलनस्थळी पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जोपर्यंत सदर महामार्ग खड्डेमुक्त होत नाही तोपर्यंत सदर आंदोलन सुरू राहील असा आक्रमक पवित्रा नागरिकांनी घेतला असून संबंधित रस्त्याच्या अधिकारी, ठेकेदार, मुख्याधिकारी, प्रशासनाच्या अधिकारी, टोल अधिकारी यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. नगर मनमाड महामार्गावरती रास्ता रोको आंदोलन करताय, नेमकं काय कारण आहे नेमकं रास्ता रोको करण्याचं?
रास्ता रोको करण्याचं कारण जर बघितलं तर काल आपल्याच न्यूज चॅनलच्या माध्यमातून कोपरगाव शहरातील तरुण आदित्य देवकर या ठिकाणून तो कोपरगाव शहरात जात असताना त्याच्या गाडीचा बॅलन्स गेला खड्ड्यामध्ये, तो पडला आणि मागून ट्रक त्या ठिकाणी त्याचं डोकं चिरडलं गेलं, त्याचा नाग या ठिकाणी बळी गेला. हा बळी गेला तो फक्त या खड्ड्यामुळं, या खड्ड्यामुळं अनेकांचे बळी गेलेत. हाच खड्डा नाही, नगर मनमाड हायवे देशभरातून जगभरातून शिर्डीला साई भक्त दर्शनासाठी येतात आणि असे खड्डे या शिर्डीकडे जाणाऱ्या प्रत्येक रस्त्यावर पडलेत. आता आज जर आमचा नगर मनमाड धरला तर या सगळ्या हायवेवर स्ट्रीट लाईट काही वर्षापासून बंद आहेत, रस्त्याला अशा प्रकारचे खड्डे आहेत. आता पाणी या ठिकाणी जर साचलं तर खड्ड्याचा अंदाज न गाडी चालवणाऱ्याला येतो, न मोठा ट्रक चालवणाऱ्याला येतो, न पायी जाणाऱ्या माणसाला या ठिकाणी अंदाज येतो. या ठिकाणी अपघात घडतात, अनेक बळी या ठिकाणी गेलेत, हजारोनी बळी गेलेत. आताही सकाळी आम्ही आंदोलनाला बसण्याच्या आधी या ठिकाणी दोन ते तीन जण पडलेत. स्थानिक व्यापाऱ्यांनी त्यांना अक्षरशः विहिरीतून किंवा एखाद्या मोठ्या खड्ड्यातून उपासल्यासारखं झालं, इतका मोठा खड्डा या ठिकाणी पडलाय. नालायक प्रशासन, हरामखोर प्रशासन, पीडब्ल्यूडीचे अधिकारी, इथं पीडब्ल्यूडीचं ऑफिस आहे, नगरपालिकेचं ऑफिस किती अंतरावर आहे? आम्हाला अर्धा ते एक तास या ठिकाणी बसून झाला, एक सुद्धा हरामखोर अजून या ठिकाणी अधिकारी आला नाही. का आला नाही? लाजा वाटल्या पाहिजे आपल्याला. आमचा कालचा तो तरुण, त्याचा नाग या ठिकाणी बळी गेला, बळी गेला नाही आम्ही तर होतो, तुम्ही त्याची हत्या केली, तुमच्यावर सदोष मनुष्यवादाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. जे टोल नाका चालवतात त्यांच्या मागे कोणाचा आशीर्वाद आहे सगळ्या जनतेला माहिती आहे. टोल चालवणारे सगळेच, मी म्हणतो जे अधिकारी असतील ते सगळे हरामखोर आहेत. हरामखोरावर तुम्हाला खड्डे दिसत नाही? टोल कशाचा वसूल करतात तुम्ही?
एक एक ट्रकचा तीनशे तीनशे चारशे चारशे रुपये तुम्ही टोल वसूल करतात. हजारो लाखो ट्रका या ठिकाणून जातात. किती पैसा गोळा होतो, किती तुमची मुदत आहे, रोजचा पैसा किती गोळा होतो, कोण किती पैसा मंत्र्यांपर्यंत जातो. पण आमच्या या जनसुविधा, या आमच्या रस्त्यांच्या सुविधा तुमच्या देण्याचा तुमच्या देण्याचा तुमच्या कायद्यात आहेत. तुम्ही काय खड्डे बुजवत नाही, तुम्ही बळी घेतायत. आजपर्यंत झालेले सगळे जेवढे बळी आहेत ते सगळे हत्येचे गुन्हे तुमच्यावर दाखल झाले पाहिजेत. जोपर्यंत हा खड्डा बुजवला जात नाही, जोपर्यंत या नगर मनमाड हायवेचं काम चालू होत नाही, तोपर्यंत या सगळ्या कोपरगावकरचा समस्त तरुण, हा समस्त नागरिक या ठिकाणून हलणार नाही. कलेक्टर साहेब तुम्ही या ठिकाणी आले पाहिजे, तहसीलदार साहेब आपण या ठिकाणी आले पाहिजे, मुख्याधिकारी साहेब आपण या ठिकाणी आले पाहिजे, कोर्ट टोलचे अधिकारी या ठिकाणी आले पाहिजे, पीडब्ल्यूडीचे अधिकारी, पोलीस प्रशासन, एस पी साहेब आपण सुद्धा या ठिकाणी यावं. आम्ही आता ठिकाणी उठणार नाही. आमच्यावर उद्या केसेस टाका आम्हाला जेलमध्ये. आम्ही आता घाबरणार नाही. जोपर्यंत या खड्ड्याचं काम होत नाही, रस्त्याचं काम चालू होत नाही, तोपर्यंत आम्ही हलणार नाही.
अनेक वर्षांपासून नगर मनमाड महामार्गाचं काम चालू आहे. पुणतांबा फाटा देखील खड्ड्यांमुळे ब्लॉक झालेला असतो. वारंवार आंदोलन होतात, नेमकं दखल घेतली जाते. काम काय सांगणार?
का घेतले जात नाही हाच मोठा प्रश्न आहे. नेमका झारीतला शुक्राचार्य कोण आहे? कोण आहे तो हरामखोर? त्याच्यामुळे रस्त्याचं काम होत नाही. मग तो राजकारणी असेल, मग तो आडवणारा कोण असेल, पण जनता त्याला आडवी केल्याशिवाय राहणार का काम होत नाही? किती आंदोलन झाली. आताच आमच्या आड वस्तीवरच्या दहा दहा ते बारा लहान लेकरांनी या ठिकाणी मेणबत्ती लावून दोन तीन दिवसापूर्वी आंदोलन केलं, प्रशासनाला जागा करण्याचं काम केलं. मग त्या लहान लेकरांच्या तोंडाला सुद्धा पान पुसले गेली. किती आरामखोरपणा आहे. आता हा नीचपणा, हा आरामखोरपणा आता कोपरगावची जनता सहन करणार नाही. आता आम्ही या ठिकाणी उठणार नाही. निवडणुका आली, भिका मागायला जात सगळे सगळीकडे. या इथं बघा काय परिस्थिती आहे. आमदार साहेब, आपण या तालुक्याचे आमदार आहात, आपलं का दुर्लक्ष? आपण सत्तेमध्ये आहात. इकडे सुद्धा विकी भैया, आपण सुद्धा महायुतीमध्ये आहात, आपण सुद्धा सत्तेमध्येच आहात एक प्रकारे. आपल्याकडे अमितजी शाह येऊन जातात. आमचं म्हणणं काय होतं, अमित शाह साहेब, मुख्यमंत्री साहेब आणि दोन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री साहेब, आपण शिर्डी ते कोपरगाव फक्त पायी पायी, आमचं एवढंच म्हणणं होतं. अतिवृष्टीमुळे आमचा जो शेतकरी खऱ्या अर्थानं जो पिचलाय, गांजलाय, जो अख्खा भय भयभीत होता, त्याच्या दारावर एकदाच आमचं म्हणणं होतं. एक खड्डे बुजव आमचं म्हणणं होतं. आम्हाला दोन दिवस जेलमध्ये ठेवलं. आम्ही विरोध करत नाही कोणाला. काळे कोल्हे आपल्यामुळे आपली बाजारपेठ कोपरगावची टिकलेली आहे तुमच्या दोन कारखान्यांमुळे, ती आम्हाला मान्य आहे. पण हे खड्डे पण बुजले गेले पाहिजेत, याकडे आपण लक्ष द्यावं. निवडणुका आल्या, सगळे सगळीकडे हात जोडण्यासाठी जातील, पण इथं नाग बळी जातोय, मग त्याची जबाबदारी घेणार कोण? आज जो कुटुंबातला माणूस गेलाय त्याची भरपाई देणार कोण? जे दुःख झालंय त्या दुःखाची भरपाई करणार कोण? हे सगळे प्रश्न आता या ठिकाणी उपस्थित झालेत. शेकडो हजारो बळी गेलेत. आता आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती करतो, आम्हाला जेलमध्ये टाका, आम्हाला फासावर लटकवा, पण आता आम्ही या ठिकाणी उठणार नाही. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, जोपर्यंत आदित्य देवकरला न्याय मिळत नाही, तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही.
काल रात्री इथं कैलासवासी आदित्य देवकर म्हणून हा व्यक्ती इथं त्याचा ऍक्सिडेंटमध्ये मृत्यू झालेला आहे. तर आम्ही बऱ्याच दिवसापासून मागणी करून राहिलो का तुम्ही या रस्त्याचं नीट काहीतरी विल्हेवाट लावा. म्हणजे हा जो नगर मनमाड हाय हायवे हा मृत्यूचा सापळा बांधलेला आहे आणि या याचा फायदा आहे ना हे पीडब्ल्यूडीचे अधिकारी, हे मंत्री एकदम मस्त मजा चालू आहे त्यांची आणि आईचे पैसे खाऊन आहे ना गडगंग होऊ राहिले. त्यांना इथं लोकांचं काही घेणं देणं नाहीये. हा या मंत्र्यांना मी तर होतो ना गाडीतून ओढून मारलं पाहिजे खाली या मंत्र्यांना, याला सोडलं नाही पाहिजे. हा हे इथं आले त्यांना काही दिसत नाही का? हा मा आता माग आम्ही पुणतांबा फाट्यावर आंदोलन केलं होतं. हा ते अमित शहा येणार होते म्हणून आम्हाला भरत भाऊला मला विनय भगतला अटक करून तो फाला पोलीस स्टेशनला नेलं. म्हणजे आम्ही सत्तेसाठी भांडत होतो. हा ही लोकशाही का? ही यांची हुकुमशाही आहे. या हरामखोरांची हुकुमशाही चाललेली आहे. पण मी तुम्हाला सांगतो या लवकरात लवकर यांनी जर केलं तर ठीक आहे, आणि तो ठेकेदार आहे ना त्याच्यावर गुन्हा दाखल करा, आणि तो टोल नाका आहे ना पहिले पाडून टाका. त्याचा काय संबंध टोल नाक्याचा? तो टोल नाका कोणत्या मंत्र्याकडे माहिती का तुम्हाला? हा त्याच्यासुद्धा तुम्हाला मी कागद देतो, मला माहिती तो कोणाचा आहे. हा हे मंत्री फक्त आहे ना पैसे कमाईसाठी मंत्रीपद घेतले, आमदार झालेले, यांना काही घेणं देणं नाही जनतेची. हा इथं तो बिचाराचा रात्री मृत्यू झाला त्याचा काय? हा आणि हे पीडब्ल्यूचे अधिकारी हा मस्तपैकी एसी मध्ये बसेले. हा यांना फक्त यांच्या पाकिट पोहोच होता. पण मी सांगतो तुमच्या दालला जेव्हा मी येईन ना, तुमच्यावर घन जेव्हा टाकीन ना तेव्हा तुम्हाला कळेल मग हा काय चीज आहे ती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता वा असं वाटायला लागलेलं आहे, वारंवार मागणी करायची का आपण आपण आपलाच बळी द्यावा काय या खड्ड्यात, असं झालेलं आहे. सरकारला सांगून सुद्धा आणि आंदोलन करून सुद्धा जर सरकार जर जागेवर येत नसेल तर त्याला पर्याय नाही. आणि हे जे प्रशासन किंवा हे जे दडपशाहीचं जे राजकारण चालवलंय हे याच्याकरता तर हे असे दडपशाहीमध्ये गुंडाचा वापर करून जसा वापर केला जातो तसा हा सरकार दडपशाहीचा मार्गाने वापर केला जातो. आंदोलन करणं म्हणजे हा सुद्धा आता गुन्हा झालेला आहे काय असं वाटायला लागलेलं आहे. अशा आंदोलनामुळे जर आमच्यावर अनेक गुन्हे होत असेल तर आम्ही ते गुन्हे भोगायला तयार आहे. आमच्यावर केसेस झाले तरी करायला तयार आहे. पण जर सरकारला जर सांगून सुद्धा हे जर करत नसेल तर यांच्यावर गुन्हे गुन्हे दाखल करायचे, याच्यावर मागणी कोणी करायची. आज समस्त कोपरगावकर इथं जागा आहे आणि या जे प्रशासनाची जे दिरंगाई किंवा दांडगा दांडगाशाही चालू आहे हे आता तुम्ही डोळ्यांनी पाहताय. हा एक माणूस गेला मग किती किती मृत्यू बळी घेणार आहे तुम्ही? तो टोल नाका संपला तरी त्याचा चालूच आहे. मंत्री आता वरून येतं, टोल नाका एक्सपायर झालेला आहे, त्याच्यावर का बरं हे अधिकारी काही कारवाई करत नाही? प्रत्येक किती आंदोलन करायचे आणि आम्हीच काय ठेका घेतला काय? लोक यांनी अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्याची जबाबदारी घ्यावी आणि काहीतरी त्यांच्या अंगातला जो माणुसकीपणा आहे हा काहीतरी शिल्लक असेल तर हे तर आणि आदित्य देवकरला न्याय भेटल्याशिवाय ते स्वस्त बसणार नाही. आणि उद्या जर नाही झालं उठणार नाही. एक.
खड्डा पहा.
जे येवला ना येवला नाका येवला रोडवर उभे, आज आम्ही सगळेजण इथं उभे. इथं मागचं खड्डा तुम्ही जर पाहिलं कमीत कमी दोन तीन फूट खाली. सकाळी म्हणजे काल रात्री आमचं साईदेवा प्रतिष्ठानचा सभासद आधी काल रात्री या रोडून चालला असताना एक ट्रकवाल्याने ओढून दिलं आणि त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही रात्रीची घटना होती. सकाळी सगळ्यांना जसं जसं कळत चाललं, मी सकाळी त्या शेख साहेब म्हणून कोण इथले रोडचे कामाचे, त्यांना विचारलं आता कोण मारायचं बाकी ठेवत, ते मी गाडी भरून पाठवतो. म्हणजे लाईट कोणाच्या ताब्यात आहे? तर नगरपालिका. नगरपालिका फोन लावला, ते आणि परवा आम्ही सगळे लाईट बसवणार. जर हे जर असं जर काम चाललं, माणसा जीव जात असेल तर हे काय आता जमणार नाही. काय विषय?
नाही नाही भाऊ, हे प्रत्येक वेळेस तेच झालेलं आहे.
आणि आता ह्यो रोड जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथं हलणार.
प्रत्येक वेळेस उपोषण केलं, आम्ही इथून उठणार नाही.
माती आणून टाकते भाऊ इथं माती.
हा नाही नाही आता मी माझीच गाडी बोलवली, तिथून कोणाकडून मुरुम विकत घेऊन पहिले आम्ही इथं भरणार आहे आणि त्या ठेकेदाराला बोलून आम्ही ते
स्वतः अधिकारी इथं आला पाहिजे भाऊ.
नाही नाही येऊ डांबरी रस्ता करणार, तसं आम्ही इथून हलणार नाही.
यो टाइम हा हलणार नाही तोपर्यंत हलणार नाही.
बरोबर ना?
बरोबर.
पंधरा मिनिटं इथं पडून होता काल माणूस.
आज किती माणसं म्हणून राहिले, किती माल घ्यायचे?
अजून किती बळी घ्यायचे यांना?
म्हणजे माझा मी पण देवकरच आहे, माझा भाऊ एक एक्सपायर झाला रात्री इथे याच गड्ड्यात. आमचं म्हणणं एवढंच आहे, आता हे अजून किती दिवस चालणार, ते कधी क्लिअर होणार सगळं? काही गोष्टी आमदाराला सगळ्या काही गोष्टी माहीत असताना आमदार डोळे झाकून फक्त बघायची भूमिका घेत आहे, बाकी काय? हा? हे सगळे मुलं बसलेले इथे, हे काय टाकलेले ते बघा, सिमेंटचे गोटे आणून टाकलेले, ते गड्डा केवढा आहे, चार पाच पोरं जाऊन बसलेले, किती दहा पोरं जाऊन बसले त्या गड्ड्यामध्ये. हा, हे जर झोपले तर कोणी दिसणार नाही त्याच्यामध्ये.
रात्री येवला नाके इथे बजाज शोरूम समोर या खड्ड्यात आमच्या मित्राचा बळी गेला. या खड्ड्यांचं काम कधी होणार पूर्ण? अजून किती बळी घ्यायचे या टोलवाल्यांना? आज या टोल एक्सपायर,
बघा बघा बघा, दोन मिनिट साईडला वर.
आज या गाड्यांची परिस्थिती तुम्ही बघा, या गाड्या कशा उडायला इकडं. हा, आजपर्यंत आमच्या चार पाच जणांचे इथं बळी गेले आमच्या मित्रांचे. एक कवर बळी जाऊन द्यायचे तुम्हाला. हा टोल एक्सपायर झालेला आहे, टोलचा एकही अधिकारी इथं आलेला नाही आणि आजही तुम्ही रोज टोल पाडताय. हा, मग टोल पाडते तर रस्त्याचे काम का करीत नाही तुम्ही? हा, आज वीस मिनिटं माझा मित्र इथं वीस मिनिटं पडेल तरी त्याच्याकडे बघायला कोणी नव्हतं रात्री. हा, इथं कुठे आणि आम्हाला इथं कुठल्याही प्रकारचं राजकारण करायचं नाही. जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. हा, आम्हाला कोणत्याही पक्षाविषयी बोलायचं नाही, आम्हाला कोणत्याही मंत्र्याविषयी, कोणत्याही आमदार, कोणत्याही खासदाराविषयी बोलायचं नाही.
पंधरा मिनिटं काल माणूस पडेल होता इथं, ओळख येत नव्हता.
हा, तोपर्यंत हे रस्ता होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. आमचा जवळ आणि आमचा घरातला कुटुंबातला सदस्य गेलेला आहे आज.